Audio Jungle. Audio Jungle.
त्याच्या अनुषंगाने महसूल मंत्री बावनकुळे सरांनी काल आमची एक व्ही सी घेतली. त्याच्या अनुषंगाने या सेवा पंधरवड्यामध्ये कोणते कोणते कामं करायचे, त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम करायचे ठरले होते. तर त्या अनुषंगाने पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्या सतरा ते बावीस या टप्प्यामध्ये पाणंद रस्ते, शेत रस्ते आणि इतर रस्ते या सर्वांना कायदेशीर मान्यता देण्याच्या अनुषंगाने एक मोहीम राबवण्यात असं आम्हाला नियोजन जिल्हाधिकारी सरांनी दिलं होतं. त्या अनुषंगाने आपण सांगू इच्छितो की जो एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला महसूल व वन विभागाने जो जी आर काढला आहे त्या जी आरच्या अनुषंगाने की ग्रामीण भागातील सर्वात कळीचा आणि महत्त्वाचा असणारा शेत रस्ते, पाणंद रस्ते, शिवार रस्ते किंवा इतर सर्व जे गावातील वहिवाटीचे रस्ते असतील की त्याच्या बाबतीत काय वाद उपस्थित होत असतात. आणि यापूर्वी बऱ्याच दिवसापासून जी मागणी होती की गावातल्या रस्त्यांना कुठेतरी कायदेशीर स्वरूप दिलं पाहिजे होतं, त्या अनुषंगाने त्या जी आरमध्ये सर्व गावातील रस्त्यांना कायदेशीर स्वरूप देऊन ते रस्ते नकाशावर कशा पद्धतीने आणता येईल अशा पद्धतीने एक काम चालू होतं. त्या अनुषंगाने या जी आरच्या अनुषंगाने महसूल विभाग, पंचायत विभाग आणि भूमी अभिलेख या तिन्ही विभागांच्या एकत्रित करून म्हणजे तिन्ही विभागांच्या मदतीने या रस्त्यांना आपण कायदेशीर स्वरूप देत आहोत. त्याच्यामध्ये प्रत्येक म्हणजे जी आरच्या अनुषंगाने आता जो सप्ताह आहे की त्यामध्ये आम्हाला ज्या सूचना होत्या की तो आपण याच्यावर टप्पा पहिला याच्यामध्ये आपण राबवतोय. यामध्ये प्रत्येक गावामध्ये शिवार फेऱ्या आयोजित करायला सांगितल्या होत्या. त्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या आपण प्रत्येक जुन्नर तालुक्यातील पंधरा गावं घेण्यासाठी आपल्याला सांगितलं होतं, परंतु आपण ही पंधरा गावं तर घेतली आहेत, परंतु त्या व्यतिरिक्त आपण पूर्ण एकशे पंच्याऐंशी गावच्या शिवार फेऱ्या पाठीमागच्या दोन दिवसामध्ये आपण पूर्ण केल्या आणि त्या अनुषंगाने आपण विशेष ग्रामसभा लावल्या होत्या. त्या विशेष ग्रामसभा तालुक्यामध्ये आज, उद्या आणि परवा पण चालणार आहे. त्या ग्रामसभेमध्ये असं नियोजित करण्यात आलेलं आहे की आपण ज्या शिवार फेऱ्या केल्या त्या शिवार फेऱ्यामध्ये की गावातल्या ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, मंडळ अधिकारी, पोलीस पाटील, कोतवाल, आजी माजी पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि तसेच गावातील सर्व ग्रामस्थ त्यांच्या मदतीने गावात सर्वत्र फिरून की याच्यामध्ये गावामध्ये असलेल्या सर्व रस्त्यांची आपण यादी करण्यात आली. आणि ही करत असताना याच्यामध्ये प्रपत्र एक जे जी आर मध्ये दिलेले ते प्रपत्र एक मध्ये असं आहे की पूर्वी ज्या जमाबंदी झाल्या होत्या त्या अनुषंगाने काही रस्ते नकाशावर होते, ते रस्ते सिंगल लाईननी, डबल लाईननी किंवा सिंगल डॉटेड लाईननी किंवा डबल डॉटेड लाईननी हे रस्ते यापूर्वी भूमी अभिलेख विभागाकडून घेतले आले होते, परंतु त्या रस्त्याचं प्रमाण फार कमी होतं. तर प्रपत्र एक मध्ये आपण पहिल्यांदा असे सर्व रस्ते घेत आहोत की जे नकाशावर आहेत.
आणि प्रपत्र दोन मध्ये जे रस्ते वहिवाटीचे गावांमध्ये आहेत, म्हणजे काही गावांमध्ये तर याच्यामध्ये ग्रामीण मार्ग असतील किंवा याच्यावरती निधी पडलेला आहे, परंतु हे रस्ते नकाशांवर नव्हते, असे सर्व रस्ते आपण हे नकाशांवर घेत आहोत. आणि हे शिवार फेरीच्या अनुषंगाने अशा सगळ्या रस्त्यांचा आम्ही तलाट्यांना सर्व सूचना दिलेल्या आहे की गावात फिरून जुन्या लोकांना एकूण वहिवाटीचे रस्ते, म्हणजे भलेही त्याच्यामध्ये काही वाद चालू असतील आता, असे रस्ते गावातले तुम्ही नकाशा म्हणजे प्रपत्र दोन मध्ये घ्या. प्रपत्र एक आणि दोन तयार होणार आहे. हे प्रपत्र एक आणि दोन तयार होताना त्या रस्त्याचं नाव, तो रस्ता कोणकोणत्या गटांमधून जातो, त्या गटांचे सर्व सर्वे नंबर किंवा गट नंबर असतील ते, त्या रस्त्याची अंदाजे लांबी आणि त्या रस्त्यामुळे फायदा होणाऱ्या शेतकऱ्यांच्या अंदाजे संख्या आणि त्यामध्ये अशी ही सर्व माहिती संकलित केल्यानंतर की ही सर्व माहिती आम्ही ग्रामसभेमध्ये ठेवणार आहे. ग्रामसभेमध्ये ठेवल्यानंतर ह्या सर्व रस्त्यांना ग्रामसभेची मंजुरी घेऊन त्यांना आपण एक मान्यता देतो, म्हणजे गावाची ग्रामसभेची मान्यता म्हणजे अधिकृत ह्या सगळ्या रस्त्यांना आपण मान्यता देणार आहोत. आणि त्याच्यानंतर ह्या जी आरप्रमाणे की सर्व रस्त्यांना आपण नंबर देणार आहोत की जे आतापर्यंत शेत रस्त्यांना कधी नंबर दिले गेलेले नव्हते, तर असा ऐतिहासिक निर्णय हा झालेला आहे. आणि हे नंबर देताना पण जी आर प्रमाणे एक सर्व सिस्टीम दिलेली आहे की त्याच्यामध्ये आपण की आपला जिल्ह्याचा कोड आहे एकोणतीस, आपल्या तालुक्याचा कोड आहे शून्य सात आणि गावातल्या आपल्या एकशे एकशे पंच्याऐंशी गावांना आपण एक ते एकशे पंच्याऐंशी असे नंबर दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये उदाहरणार्थ जर आलमे जर असेल तर त्या आलमेतला जर पहिला रस्ता असेल तर त्याला एकोणतीस शून्य सात शून्य एक शून्य एक असा आणि त्यांना A B C D category केलेली आहे. त्यामध्ये ए बी सी ह्या कॅटेगरीतले रस्ते जे ऑलरेडी तुमच्या नकाशावर आहेत असे रस्ते, डी कॅटेगरीतले रस्ते जे वहिवाटीचे रस्ते आहेत किंवा जे शेत रस्ते आहेत की असे, आणि ई कॅटेगरीतल्या याच्यामध्ये आपण पाणंद रस्ते वगैरे शिव रस्ते घेणार आहोत. अशा सगळ्या रस्त्यांची आपण नोंद जी केलेली आहे. आपलं ऑलमोस्ट जुन्नर तालुक्यात मला आनंद वाटेल सांगायला की जुन्नर तालुक्यात आपले पंधरा गावं तर आपण केलेलीच आहे, परंतु जुन्नर तालुक्यातील जवळजवळ एकशे पंच्याऐंशी गावांच्या शिवार फेऱ्या आज पूर्ण झालेल्या आहेत. त्यातल्या काही गावांच्या शिवार फेऱ्या ज्या राहिलेल्या आहेत त्या आज चालू आहेत, काहींच्या उद्या होतील आणि सगळे ग्रामसभेमध्ये आपण याच्यावरती घेत आहोत.
आता विशेष ग्रामसभा घेणार का?
ह्याच्यामध्ये हा विशेष ग्रामसभा आयोजित केलेली आहे, त्याचे पत्रही दिलेले आहे, ते गाव तालुक्यामध्ये चालू आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, काल मी स्वतः ज्या दोन तीन गावांमध्ये गेलो होतो शिवार फेऱ्यांना, की आपल्याला सांगू इच्छितो की याच्यामध्ये बोरी गावामध्ये सत्तावन्न रस्ते आपल्या असे सापडलेले आपल्याला की जे यापूर्वी नकाशावर नव्हते, परंतु ते आता आपण नकाशावर घेत आहोत. म्हणजे सत्तावन्न रस्ते आणि पूर्वी नकाशावर असलेले पाच रस्ते, म्हणजे एका गावात बासष्ट रस्ते झाले आहेत. राजुरीमध्ये एका गावात पंच्याऐंशी रस्ते जे झालेले की त्यांना आता नकाशावर स्थान मिळणार आहे आणि यांना कायदेशीर मान्यता मिळणार आहे. म्हणजे इथून पुढं कोणालाही त्याच्यामध्ये निधी आणायचा असेल किंवा काय आणायचं, त्या रस्त्याला नंबर दिला जाणार आहे आणि तो रस्ता परत कुणी जर अडवला वगैरे तर ते कायदेशीर त्याला स्वरूप असल्यामुळं त्याला कायदेशीररित्या ती अधिक बळकटी येणार रस्त्यांना. अशा आपल्या एकशे पंच्याऐंशी गावांचे सर्व प्रपत्र एक आणि दोन पुढच्या दोन तीन दिवसात पूर्ण होऊन त्यामध्ये ग्रामसभेची ठराव घेणार आहे. ह्यातला पुढचा टप्पा असा आहे की याच्यामध्ये जे पंधरा गावं आपण सिलेक्शन केलेले आहेत मूळ, त्या पंधरा गावांचे आपण रेकॉर्ड जे प्रपत्र एक आणि दोन आपण जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे म्हणजे डेप्युटी सर आपले उपअधीक्षक आहे यांच्याकडे याद्या देणार आहोत. आणि जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेखांकडनं ह्या पंधरा गावांमध्ये आपल्याला पूर्ण ही गावं आपली जिओ टॅगिंग होणार आहे, म्हणजे जी I S पद्धतीने रोवरच्या सहाय्याने हे मोजणी होणार आहे. आणि ह्या गावातले हे जे सगळे रस्ते आहेत हे रस्ते अक्षांश रेखांश सहित यांचे सगळे पॉईंट उचलून ते नकाशावर कायमस्वरूपी दर्शवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात आपण पंधरा गावांचे भूमी अभिलेखकडे येणार आहे. भूमी अभिलेखकडचं काम जे आहे ते मोठं आहे आणि त्याला थोडा वेळ पण लागणार आहे, म्हणजे या पूर्ण गावांच्या मोजण्या वगैरे होऊन त्यामध्ये हे पॉईंट आणि भविष्यात एकशे पंच्याऐंशी गावाचे सगळेच रस्ते हे भविष्यात नकाशावर येणार आहे. आणि याच्यामध्ये जे वादातले काही रस्ते असतील म्हणजे काही रस्त्यांच्या बाबतीत तंटा जर असेल तर त्याच्यामध्ये आपण की त्या त्या गावामध्ये आपण रस्ता अदालत घेणार आहोत. त्या रस्ता अदालतीचं स्वरूप असं असणार आहे की ह्या जी आरच्या अनुषंगाने आपण गाव स्तरावर समित्या स्थापन केलेल्या आहेत. त्या समित्यांची स्थापनाही कालच्या शिवार फेरीच्या वेळेस झालेली आहे. या समित्यांसमोर आपण हे तंटे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे रस्ते सामंजस्याने समित्यांसमोर सोडवले जातील तंटे, त्या रस्त्यांना कायमस्वरूपी स्वरूप येणार आहे. जे रस्ते समितीमध्ये पण सोडवले जात नाही अशा रस्त्यांच्या केसेस आम्ही मग मामलेदार कोर्ट ऍक्ट पाच मध्ये संबंधित नायब तहसीलदारांकडे त्यांच्या सुनावण्या घेतल्या जाणार आहे आणि त्याच्यामध्ये आदेश पारित करून आम्ही ते रस्ते खुले करून घेणार आहोत.
ज्याच्या शेतामध्ये जायला रस्ता नाही, सर्वे नंबरचा बांध आहे, परंतु दोन्ही बाजूचे शेतकरी आडकाठी घालतात, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं?
ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की ह्याच्यामध्ये आपण ती पण गोष्ट घेणार की ज्याच्यामध्ये एकशे त्रेचाळीस हजार ऑर्डर झालेली आहे परंतु आजही तो रस्ता खुला झालेला नाही, तर ते रस्ते आम्ही प्रपत्र दोन मध्ये घेतलेले आहेत. ते रस्ते ग्रामस्तरीय समितीसमोर हे वाद आम्ही रस्ता अदालतीमध्ये घेणार आहे. तरी जर शेतकरी म्हणजे ते आडकाठी घालत असेल तर त्याला तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही पोलीस प्रोटेक्शनमध्ये हे रस्ते आम्ही खुले करून देणार आहोत.
सर, आता तुमचं इकडे काम चांगलं असताना खालच्या स्टाफकडनं लोकांची कामं होत नाही, काय अंशी खालचा कारभार ढेपाळला अशी तक्रार होते.
नाही, याच्या बाबतीत काही अंशी तक्रार होत असेल तर जसं तक्रारदार आम्हाला येऊन भेटते ते त्या पद्धतीने आम्ही इमिजिएटली त्याच्यावर कारवाई करतच आहोत. त्यामध्ये खालच्या स्टाफला पण कामाचं स्वरूप सगळं पाहता त्यामध्ये आम्ही बॅलन्स साधायचा प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये की जे काही अशा तक्रारी असतील तर त्या मला किंवा नायब तहसीलदारांपर्यंत.